अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र वाचायला चालू आहे माझं, त्याचीच पूजेची मांडणी मी तुम्हाला दाखवत आहे की मी कशी पूजा मांडते. तर त्यासाठी छान स्वामींचा फोटो स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर स्वामींना गंध लावून घेतला, नंतर स्वामी चरित्र सारामृतसुद्धा पूजा करून घेतली, छान हळदी कुंकू लावून घेतलं छान. नंतर फुलांचा छान असा हार स्वामींना मी करून घेतला आणि नंतर वस्त्रमाळसुद्धा केली आणि स्वामींना घातली. नंतर छान अशी रांगोळी काढून घेतली, छोटीशीच रांगोळी काढून घेतली कारण मला जरा घाई होती, त्यामुळं छोटीशी रांगोळी काढून झाल्यानंतर दिवा लावून घेतला, नंतर तुपाचा दिवासुद्धा लावून घेतला आणि सोबतच श्री स्वामी समर्थ मंत्र हा माझा चालूच असतो म्हणायला. तर मी स्वामी चरित्राचे 3 दिवसाचं पारायण करत आहे, म्हणजे रोज 7-7 अध्याय वाचत आहे आणि 11 माळ जप आणि 11 वेळेस तारक मंत्राचं पठण असेही स्वामींची मी नित्यसेवा करत आहे. तुम्ही रोज 3 अध्याय जरी वाचले तरी चालेल आणि 1 माळ जप केली तरी चालेल किंवा 11 माळ जप करा किंवा एक वेळेस तारक मंत्र तरी म्हणा, काही ना काहीतरी स्वामींची सेवा केलेली कधीही चांगलीच, त्यामुळे स्वामींची सेवा करत राहा. नंतर इथे तुपाचा दिवासुद्धा लावलेला आहे, तुपाचा दिवा लावायला विसरू नका. नंतर स्वामींचं जप आणि मंत्राचं पुस्तक घेतलं आणि त्यातून स्वामी स्तवन म्हणलं. स्वामी स्तवन तसं मला पाठ आहे, पण तरी पण मी बघत असते.
गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमसादि लक्ष्मी एकम नित्यम विमलमचलम सर्वादि साक्षिभूतम भावातीत त्रिगुणित सद्गुरुतो नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कंथा टोपी जमाला दंडक मंडलधर कट्टांक रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुनर्दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमसादि लक्ष्मी एकम नित्यमिमलमचलम सर्वादि साक्षिभूतम भावातीतम त्रिगुणितम सद्गुरुतम मे. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवास्य वंदन कंथा टोपी जमाला दंडक मंडुलधर कट्टांक रक्षक त्रिगुण रहित त्रिलोकपालक कृष्ण
रूप जी पूर्ण ब्रह्मस्वरूप, जिचे अजानुबाहू रूप जी
पूर्ण ब्रह्मस्वरूप, तिच्या चरणी लागे सुख. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविलिया अघीट चर्या रे, लीला पाशबद्ध करुनिया तोडिले भोगया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुछले स्वामी कहाये अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानसी मनीचे सर्व समर्था विनू किती भवहरा रे, इतुके देई दीनदयाळा नच तव पदंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्त अभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम गुरु महाराज की जय.